छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजच्या तरुणाईंपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे पुस्तक यामधून शिवराय लोकांपर्यंत पोहोचतात मात्र आजची तरुणाई फारसे वाचत नाही त्यामुळे युवा पिढीला जवळचे वाटते अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून शिवरायांचे तीनशे पन्नासाव्या वर्षानिमित्त एकावन्न एक लघुपटांच्या माध्यमातून शिवरायांना मानवंदना देणार असल्याची माहिती अभिनेत्री दिग्दर्शक सचिन गवळी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली पुणे श्रमिक पत्रकार संघ इथे झालेल्या पत्रकार परिषदेला यावेळी निर्माते निलेश मुनगेकर अभिनेत्री स्मृती सचिन गवळी विवेक यादव सागर ठाकूर श्रुती साळुंखे आदी मान्यवर उपस्थित होते या लघुपटाची संकल्पना लेखन आणि दिग्दर्शन सचिन गवळी यांचेच असून याची निर्मिती शिवगर्जना क्रिएशन आणि एन एम एंटरप्राइजेसच्या सहकार्याने करणार आहेत आजच्या युवा पिढीच्या मनात विचारांचे द्वंद बघायला मिळते शिक्षण नोकरी यातील स्पर्धा स्वभावतांचे बिघडलेले सामाजिक वातावरण यामुळे तरुणाईंचा संयम ढासळत असल्याचं दिसून येत परिणामी तरुणाई मध्ये व्यासनाधीनता आत्महत्या महिलांबद्दल अनादार अशा घटना सातत्याने घडताना दिसत आहेत या तरुणांच्या सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराजांसह अनेक महापुरुषांचे फोटो दिसतात मात्र या महापुरुषांचे विचार त्यांच्या डोक्यात किंवा आचार विचारत दिसत नाहीत यामुळे या, या पिढीपर्यंत शिवरायांचे विचार पोहोचवण्यासाठी आम्ही लघुपटाचा मार्ग निवडला आहोत यातील पहिला लघुपट तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रदर्शित करण्यात येणार आहे सर्व लघुपट यूट्यूब तसेच फेसबुकसह सह अन्य सोशल मीडियावर बघायला मिळणार आहेत अशी माहिती सचिन गवळी यांनी दिली आहे नमस्कार मी सचिन गवळी टी व्ही अभिनेता आहे छत्रपती शिवाजी माझी ओळख आहे आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार अनेक शॉर्ट फिल्म केलेत आता पुन्हा सुरुवात करतोय माझ्यासोबत माझे आहेत निलेश दीकर आजच्या कंडिशनला आजच्या घडीला सध्याची युवा पिढी प्रचंड भरखडत चालली आहे आणि त्याची सुरुवात सोशल मीडियाद्वारे प्रचंड घाणपातीवरती होते म्हणजे सोशल मीडिया हे चांगलं माध्यम असतानाही पण त्याचा योग्य वापर करत नाहीत मुलं मुलं किंवा मुली सगळ्याच बाबतीमध्ये तर आजच्या युवा पिढीने छत्रपती शिवाजी महाराज समजून घेतले पाहिजेत आणि त्यांचे आदर्श घेऊन जगले पाहिजे यासाठी हा प्रयत्न आहे कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी वेगळं काही नाही केलं त्यांनी आपल्या आईवडिलांचंच स्वप्न पूर्ण केलं शहाजीराजे राजमाता साहेब यांची संकल्पना होती की हिंदवी स्वराज्य व्हावं स्वराज्य व्हावं हे आपल्या आईवडिलांची तळमळ महाराजांनी पाहिली आणि स्वराज्याची स्थापन केली स्थापना केली ते करताना त्यांनी अनेक गोष्टी आहेत त्या आपल्यासोबत नेहमी बाळगल्या त्याच्यामध्ये धीर असेल संयम असेल दूरदृष्टी असेल थोरा मोठ्यांचा सन्मान असेल स्त्रियांचा सन्मान असेल झाडं लावली पाहिजेत जगवली पाहिजेत आपले माणसं जपली पाहिजेत ह्यासारखे शिस्तप्रियता म्हणजे आजकाल आपण सिग्नलला किती थांबतो हाही भाग आहे तर छत्रपती शिवाजी महाराज आज प्रत्येक गोष्टीला आपल्याला लागू होतात जर आजच्या युवा पिढीने त्यांचे आदर्श घेऊन जगलो तर आपण आयुष्यात नक्की यशस्वी होऊ याच्यासाठी हा एक आपण प्रयत्न करतोय पूर्वीही मी अनेक शॉर्ट फिल्म्स बनवल्या होत्या ज्या तुम्हाला सचिन गवळी नावाने बघायला मिळतील म्हणजे शंभरच्यापेक्षा जास्त आकडा आहे आणि मला असं वाटतं की आत्ताच्या युवा पिढी जी भरकडत चालली आहे जी आपल्या आईवडिलांचा बिलकुल सन्मान करत नाही ती सन्मान फक्त मदर्स डे आणि फादर्स डेलाच करते किंवा त्यांच्या वाढदिवसाला पण तसं नाही आहे आपले, आपले, आपले ज़ौण ज़ौण जे महापुरुष होते ते आपल्या आईवडिलांचा मोठ्या प्रमाणात सन्मान करायचे आणि आपले स्वप्न पूर्ण केले त्यांनी तसं ते लोकांनी जपलं पाहिजे जप आपल्याच्या युवा पिढीने ते घेतलं पाहिजे त्यासाठी एक छोटासा आपण प्रयत्न करतो आहे बाकी तुम्ही सगळे सोबत असालच टॉपिक काय असणार आहे टॉपिक असं असेल की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त गड किल्ले सुटका शाहीस्कांना जी मोठं छाटली किंवा अफजलखानाला फाडलं याच्या व्यतिरिक्त छत्रपती शिवाजी महाराज विचाराने किती ग्रेट होते आणि आपण त्यांच्या महाराष्ट्रात जन्मलो आणि त्याचे विचार आपण घेतले पाहिजे आणि जगलं पाहिजे हा एकमेव विषय त्याच्यामध्ये आपण घेतोय पहिली शॉर्ट फिल्म आपली रिलीज होती आहे तीन तारखेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनी आपण त्याची सुरुवात करतोय आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं ते परस्तीला आणि ताईचं दर्जा द्यायचे त्याच्यामुळे मला वाटतं सावित्रीबाई फुलेंची जयंती याच्यासाठी खूप मोठा चांगला योग नाही असं मला वाटतं